नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आहे ना मस्त असं काळा मसाल्यातलं गोळी वाटण कसं बनवायचं ते बघणार आहोत. हा मसाला आहे ना छानपैकी महिनाभर टिकतो. आता याच प्रकारचे अनेक वाटणाचे प्रकार मी यापूर्वीही पोस्ट केलेले आहेत. सुक्या भाजीचा मसाला, मसाल्यांचे वेगवेगळे प्रकार, किचन किंग मसाला. तर आज यामध्ये मस्तपैकी ताजा ताजा काळा मसाला आपण बनवणार आणि यामध्ये आपण तो घालणार आहोत. तर हा मसाला बनवण्यासाठी ना अचूक प्रमाण अतिशय गरजेचं आहे. तर साहित्य काय काय घेतलेलं आहे ते बघूयात. तर इथे अर्धा किलो कांदा छान असा उभा चिरून घेतलेला आहे. मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या काहीच हरकत नाही. त्यानंतर इथे 50 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक ही अशी छोटी वाटी डाळवं घेतलं. तर डाळवं नसेल ना तर तुम्ही चमचाभर तांदूळ घेतलेत तरी चालेल किंवा थोडंसं ज्वारी घेतलं तरी चालेल किंवा चणा डाळीचं पीठ घेतलं तरी चालेल, बेसन घेतलं तरी चालेल. 10 ग्रॅम इथे आहेत अख्खे धने आणि 10 ग्रॅम जिरा. आता धने आणि जिरे अख्खे घेण्याऐवजी धनेपूड जिरेपूड घेतली तरी चालेल. तुमच्याकडे धने जिरेपूड असेल तर ती घ्या, नाहीतर मग अख्खे धने आपण छान भाजून घेणार आहोत. इथे हा आहे माझ्याकडे घरगुती काळा मसाला, जो घरी आपल्या मसाल्याच्या डब्यातला जो मसाला असतो तो इथे बिनधास्त घ्या. आता पुढचे खडे मसाले त्याचं मेजरमेंट आपण बघूयात. 10 इथे काळी मिरी घेतलेली आहे, 10 इथे लवंगा घेतलेल्या आहेत, एक छोटा म्हणजे 1 इंचालाही लहान तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. दालचिनी खूप घालायची नाही, खूप घातली ना त्या मसाल्याला थोडा कडवटपणा किंवा ओव्हर पॉवर होतो. एकच चक्रीफूल घेतलेलं आहे आणि एक मसाला वेलची आणि एक रेग्युलर आपली हिरवी वेलची, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे आणि एक अशी छोटी वाटीभर लाल तिखट. सो असं छानसं आपलं जिन्नस तयार आहे. आता हे गोळी वाटण कसं बनवायचं ते बघूया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता आहे ना सगळ्यात आधी आपले जे खडे मसाले आपण घेतलेले आहेत हे भाजून घेऊयात. तवा खूप तापवलेला नाही, हलकासा गरम झालेला आहे. आता यामध्ये धने एखाद मिनिटभर फक्त भाजून घेऊयात, मग पुढचे मसाले घालूयात. चला धन्यांमधून हलकासा मंद सुवास तरवळायला लागला की यामध्ये घालणार आहोत जिरं, काळी मिरी, लवंग, चक्रीफूल, दालचिनी, काळी मसाला वेलची आणि हिरवी मसाला वेलची. आता हे छान भाजून घ्यायचं एक 2 ते 3 मिनिटं. खूप आहे ना जास्त ड्राय रोस्ट करायचं नाही. खूप जर भाजलं ना तर काय होतं, मसाल्यांचा रंग बदलतो आणि त्याचा कडवटपणा त्या पदार्थामध्ये उतरतो. त्यामुळे हलकंसं आपल्याला मसाले शेकवून घ्यायचे.
रंग वगैरेही नाही बदलला पाहिजे. छान असा सुवास तरवळायला लागला की आपण मसाले काढू. चला, हलकेसे मसाले भाजत आले की आता याच मसाल्यांमध्ये आपण घालूयात सुकं किसलेलं खोबरं आणि डाळवं. डाळवंही भाजून घेणं गरजेचं आहे. आणि हे आता सगळं एकत्र छान खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात. खोबरं बघा काय सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करते आणि हे मिश्रण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. चला, आता इथे कढईत आहे ना एक मोठी पळीभर तेल गरम केलेलं आहे. यामध्ये घालूयात हा उभा चिरून घेतलेला कांदा. आणि हा कांदा पटकन भाजून झाला पाहिजे म्हणून यामध्ये घालूयात 1 चमचाभर मीठ. मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं, तो पटकन भाजला जातो. आणि यामध्येच आता हे आलं लसूणही घालून घ्यायचं. आता हा छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. आता हे बघा, कांद्याला आहे ना छान असं हलकं हलकं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे आणि रंगही बदलतो. आता हे भाजत राहायचं, एकसारखं ढवळत भाजायचं म्हणजे एकसारखा रंगही येतो. वाह, बघा मस्त असा एकसारखा तांबूस रंगावर भाजून झालेला आहे कांदा आणि कुठेच कढईला खाली चिकटलं नाही. हे बघा, मीठ घातल्याचा हा फायदा होतो, कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे त्यामध्ये मॉइश्चर येतं आणि कढईला अजिबात चिकटत नाही कांदा किंवा करपत नाही. आता गॅस बंद करते आणि हे थंड झालं की आपण वाटण तयार करूया. चला, हे जे सुके भाजलेले जिन्नस आहेत गोळी वाटणसाठी आपण तयार केलेले डाळवं, खोबरं, खडे मसाले थंड झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता याची छानपैकी ना पूड तयार करून घेऊया. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. थोडं थोडं हे मिक्स करायचं, फिरवायचं आणि मग हे असं मिसळायचं. म्हणजे हे या पद्धतीने छान बारीक होतं. एकदम जितकी शक्य असेल ना तितकी बारीक पूड तयार करून घ्यायची. चला, हे छानपैकी वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घातलेलं आहे आपण भाजून खोबरं, भाजलंय त्यामुळे याला छान असं तेल सुटलं. हे बघा, मस्त वाटून झालंय. आता ही पुढची स्टेप आहे ना फार गरजेचे, तुम्हाला सांगते काय करायचं. आता ही स्टेप का गरजेची, आता हा जो भाजलेला कांदा आहे हा छान थंड झालेला आहे. वाटण आहे ना छान एकसारखं झालं पाहिजे म्हणून ही स्टेप गरजेची आहे. कारण आपण हे वाटण करताना अजिबात आहे ना पाण्याचा वापर करायचा नाही आहे, पाण्याचा अंश वापरायचा नाही आहे. आणि जर जेव्हा पाणी नसतं वापरायचं ना तेव्हा हे चटणीचं पॉट असतं ना त्यात मसाला छान वाटला जातो कम्पॅरेटिव्हली तुम्ही जे मोठं मिक्सरचं भांडं घेता त्यात. आता हा काळा मसाला आहे आणि लाल तिखट आहे आणि थोडंसं मीठ. मिठामुळे या मसाल्याची शेल्फ लाईफ वाढायला मदत होते. हे छान असं आहे ना एकजीव करूयात सगळं कांद्यासोबतच, म्हणजे मसाला सगळा एकत्र असा लागला जाईल आणि वाटण करताना अजिबात पाणी घालायची गरज नाही पडणार आणि तेलही घालायची गरज नाही पडणार. बरेच जण तेल घालतात पण नाही गरज पडत. तुम्ही या पद्धतीने तयार करून बघा. हे बघा, छान सगळे मसाले एकसारखे कोट झालेले आहेत. त्याचसोबत तिखट, काळा मसाला हे सगळं जे टाकलंय ना हे छान असं याला लागलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे एक 2 ते 3 बॅचेसमध्ये वाटून तयार होतं. हे सगळं मिश्रण घालूयात. थोडं थोडं घालायचं, खूप नाहीच ओव्हरस्टफ करायचं. आता हे झाकण लावायचं आणि छान बारीक होईपर्यंत दळून घ्यायचं, वाटून घ्यायचं. आता हे वाटताना आहे ना, वा, आपण अजिबात पाणी वापरणार नाही आहोत, म्हणून काय करायचं, थोडं थोडं झालं ना की हे असं फिरवून घ्यायचं. पाणी नाही आहे तरी हे छान ओलसर झालेलं आहे. पुन्हा हे एकजीव करून घेऊयात. कमाल छान असा रंग आलेला आहे या वाटणाला, एकदम असं स्मूथ तयार झालेलं आहे वाटून. अजिबात पाणी नाही आहे, तेल नाही आहे आणि मसालाही कडकडीत भाजून घेतलेला आहे. सगळे जिन्नस आपण इथे कडकडीत भाजलेले आहेत. आता हे मिश्रण काढूयात. थोडंसं मला फिरवावंसं वाटतं एकदा. चला आता हे काढूयात. हे जरी आत्ता पातळ वाटत असेल ना, जसं वेळ जातो तसतसं हे घट्ट होतं, कारण यामध्ये डाळवं आहे. आता याच पद्धतीने हे सगळं वाटण तयार करायचं. रंग बघा काय सुरेख आलेला आहे याला. वा. चला आता हे वाटण बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकाल छान मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. ऑलमोस्ट आपलं गोळी वाटण असतं ना तसंच त्याला रंग आणि टेक्स्चर आलेलं आहे. जसं मी आत्ता सांगितलं की तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, एका छानशा डब्यात काढा, काचेच्या डब्यात, फ्रीजमध्ये महिनाभर छान टिकतं. भरपूर भाज्या, म्हणजे फक्त आता काय करायचं, तेल टाकायचं आणि हा मसाला तुम्हाला ज्या प्रमाणात हवा 2 चमचे 3 चमचे टाकायचा, परतायचा आणि जी हवी ती, म्हणजे बटाटा असेल तर बटाट्याच्या फोडी, मटार, फ्लॉवर, मिक्स व्हेज किंवा नॉनव्हेजसाठी चिकन मटन काही असेल डायरेक्ट त्यात तुम्ही शिजवू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.